नमस्कार, मी Pravin Ahire महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तात्काळ निर्णय घेण्यात आलेला आहे. पाहू शकता बघा, आत्ता डायरेक्ट गुन्हा दाखल केला जाणार आहे. तर बघा, आता थेट गुन्हा जो आहे तो दाखल केला जाणार आहे, त्याबाबतची महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. त्यासोबतच पुढे पाहू शकता बघा, आता तीन हजार रुपये भेटणार. तर बघा, महिलांना आता तीन हजार रुपये जे ते देण्याची या ठिकाणी घोषणा करण्यात आलेली आहे. तीन हजार रुपये कोणत्या महिलांना दिले जातील? लाडकी बहीण योजनेमधून तुम्हाला आता तीन हजार रुपये मिळणार आहेत. तीन हजार रुपये भेटण्याची देण्याची घोषणा जी ती या ठिकाणी करण्यात आली आहे. कोणामार्फत घोषणा करण्यात आली ते देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. खरंच तुम्हाला तीन हजार रुपये मिळणार आहेत का ते देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यासोबतच पैसे येण्यासंदर्भात देखील मी महत्त्वाची माहिती तुम्हाला सांगणार आहे. पैसे जे आहे ते यायला सुरुवात झाली आहे, त्याचे देखील काही पुरावे मी तुमच्यासमोर या ठिकाणी दाखवणार आहे. त्यामधून तुम्हाला कळून जाणार आहे की पैसे यायला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे म्हणून. त्यानंतर पुढे पाहू शकता बघा, पैसे केले जाणार वसूल. तर बघा, पैसे जे आहेत ते वसूल केले जाणार असल्याची देखील माहिती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शं-, शेवटपर्यंत पूर्ण पहा, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी देखील महत्त्वाची घोषणा केलेली आहे. काय घोषणा आहे ते देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तसेच सर्व महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, संपूर्ण माहिती तुम्हाला कळून जाणार आहे. सर्वात अगोदर महत्त्वाची जी महत्त्वाची आनंदाची बातमी आहे तेच आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ती म्हणजे अशी की तुम्हाला पैसे यायला सुरुवात झाली, तीच सर्वात अगोदर माहिती आपण पाहणार आहोत. त्यानंतरची जी काही मग माहिती आहे, आता डायरेक्ट गुन्हा दाखल होणार, तीन हजार रुपये मिळणार घोषणा केलेली आहे, कोणी केलेली आहे ते देखील आपण पाहणार आहोत. तर बघा, सर्वात अगोदर जी काही महत्त्वाची माहिती तीच आपण पाहणार आहोत. पैसे यायला सुरुवात संदर्भाचे काही पुरावे मी तुम्हाला दाखवणार आहे. त्या अगोदर सर्व माता भगिनींना विनंती करतो, सर्वांनी पटकन व्हिडिओला लाईक करून टाका, चॅनलला पण पटकन सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेट्स पण तुम्हाला सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर मिळतील. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, तरच तुम्हाला या पुढचे जे काही येणारे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला मिळत राहणार आहेत. त्यासोबतच ज्यावेळेस तुम्हाला पैसे यायला सुरुवात होईल, म्हणजेच आता तर सुरुवात झालीच आहे, सर्व महिलांना कधी पैसे मिळतील त्याची देखील अपडेट तुम्हाला हवी असेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर बघा, थोडाही वेळ वाया न घालवता आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करणार आहोत आणि संपूर्ण जी काही माहिती ती पाहणार आहोत. सर्वात अगोदर आपण तेच पाहणार आहोत, काही पुरावे आहेत पैसे यायला सुरुवात झाल्याची, ते आपण पाहूया. तर बघा, संपूर्ण माहिती आपण पुराव्याच्या सहित पाहत असतो, खरी माहिती देत असतो. पाहू शकता बघा, दहा मिनिटांपूर्वीची कमेंट आहे, मला आत्ता दुपारी एक वाजता तीन महिन्याचे चार हजार पाचशे रुपये आले. पाहू शकता बघा, तीन महिन्यांचे चार हजार पाचशे रुपये ह्या ठिकाणी जमा झाल्याचं पाहायला मिळतंय. तुम्हाला पैसे मिळालेले आहेत का? सर्व महिलांनी कमेंट बॉक्समध्ये हो सांगा. मिळाले नसतील तर नाही लिहून पाठवायचे. सर्वच्या सर्व महिलांनी नाही लिहून पाठवा, तुम्हाला देखील पैसे या ठिकाणी मिळून जातील. त्यासाठी सर्वांनी जर पैसे मिळाले नसतील तर नाही लिहून पाठवायचे. पाहू शकता, पहिला पुरावा तुमच्यासमोर होता, दुसरे पुरावे देखील दाखवतो. तर पाहू शकता, पुढचा पुरावा तुमच्यासमोर आहे बघा, आज सकाळी माझ्या आईचे पैसे आले चार हजार पाचशे रुपये. तर पाहू शकता बघा, चार हजार पाचशे रुपये या ठिकाणी यायला सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, सर्व माता भगिनींनी पाहून घ्यायचे, तुम्हाला पुरावे देखील मी या ठिकाणी दाखवतोय. त्यासाठीच तुम्हाला सांगतोय, तुम्हाला पैसे आले असतील तर हो लिहून पाठवा, नसतील आले तर नाही लिहून पाठवा, तुम्हाला देखील पैसे जमा होऊन जाणार आहेत. मिळाले नसतील तर नाही लिहून पाठवायचे. पुढचे पुरावे बघा, तर बघा पुढे पाहू शकता, आम्हाला पण पंधराशे आले आज आठ वाजता. बघा आज आठ वाजता पहिले तीन हजार रुपये भेटले होते, धन्यवाद महायुती सरकार. तर पाहू शकता यांनासुद्धा, या भगिनींनासुद्धा पंधराशे रुपये जे ते आलेले आहेत. सकाळी आठ वाजता या ठिकाणी मेसेज आला होता, अगोदर तीन हजार रुपये भेटले होते. तर मी तुम्हाला नेहमीप्रमाणेच महिलांना सांगत आलो आहे, ज्या महिलांना तीन हजार रुपये मिळालेले असतील त्या महिलांना आता पंधराशे रुपये मिळणार आहेत, पंधराशे रुपये पाठवले जातील. ज्या महिलांना एकही रुपया मिळाला नाही, ज्या महिलांना एकही रुपया मिळाला नाही त्या महिलांना चार हजार पाचशे रुपये मिळतील. सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर माहिती दिली गेली होती आणि नेहमीच मी तुम्हाला सांगत होतो कमेंट करा म्हणून. तर बघा कमेंट करायचे तुम्हाला पैसे मिळाले असतील तर हो लिहा, नसतील मिळाले तर नाही लिहून पाठवू शकता. सर्वच महिलांना या ठिकाणी पैसे जे आहेत ते मिळणारच आहेत. पुढे बघा या ठिकाणी, तर बघा पुढे जर आपण पाहिले तर आम्हाला आज चार आम्हाला पंधराशे आले, पाहू शकता बघा आम्हाला पंधराशे आले. तर बघा अशा पद्धतीने महिलांना पंधराशे रुपये देखील यायला सुरुवात झाली आहे आणि चार हजार पाचशे रुपये देखील यायला सुरुवात झाली आहे. तर तुम्हाला मिळाले असतील तर हो लिहून पाठवा, नसतील मिळाले तर नाही लिहून पाठवायचं आहे. ठीक आहे, सर्वच्या सर्व महिलांना या ठिकाणी आपण पुरावे देखील दाखवलेले आहेत, तर तुम्ही चेक करू शकता तुमच्या अकाउंटला देखील पैसे आलेले आहेत का. जर आले असतील तर हो लिहून पाठवा, नसतील आले तर सर्वांनी नाही लिहून पाठवायचे. ज्यांना ज्यांना पैसे आले नाही त्यांनी नाही लिहून पाठवा, तुम्हाला देखील पैसे मिळून जातील. आता बघा पैसे तुम्हाला कधीपर्यंत मिळू शकतात. जर आपण या ठिकाणी पाहिलं, तुम्हाला जर आता पैसे मिळाले नाहीत, आता जर तुम्हाला पैसे मिळाले नाहीत तर तुम्हाला पैसे कधी मिळतील. बघा ज्या महिलांना तीन हजार रुपये मिळालेले आहेत त्या महिलांना पंधराशे रुपये मिळणार आहेत, पंधराशे रुपये. आणि ज्या महिलांना एकही रुपया मिळालेला नाही त्या महिलांना चार हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. आता हे पैसे कधी मिळतील बघा, लक्षात घ्या सर्वांनी तारीख. हे जे पैसे आहेत ते चौदा तारखेपासून ते एकोणावीस सप्टेंबरपर्यंत तुमच्या अकाउंटला पैसे जमा होऊन जातील. सर्वांना, सर्व महिलांना चौदापासून एकोणावीस ऑगस्ट ऑक्टोबर सॉरी सप्टेंबरपर्यंत या ठिकाणी सर्व महिलांना पैसे मिळून जातील. आता त्या ठिकाणी काही महिलांना आलेले असतील, तुम्हाला आले आहेत किंवा नाही ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचंच आहे. ज्या महिलांना आले नसतील त्या महिलांना चौदापासून ते एकोणावीस सप्टेंबरपर्यंत सर्वच महिलांना पैसे या ठिकाणी मिळून जातील. तर बघा सर्वांना पैसे जे आहेत ते त्या ठिकाणी एकोणावीस सप्टेंबरपर्यंत मिळून जाणार आहेत. आता आपण महत्त्वाची माहिती जी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी म्हटलेले डायरेक्ट गुन्हा दाखल होणार आहे त्याबाबतची महत्त्वाची माहिती पाहूया. तर बघा संपूर्ण माहिती आपण पाहत आहोत. लाडकी बहीण योजना सावध व्हा, लाडकी बहीण योजनेत गैरप्रकार, पहिला गुन्हा दाखल होणार, शिंदे गटाची माहिती. तर बघा ह्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर गैरप्रकार जे आहेत ते योजनेमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. अगोदर देखील आपण पाहिले होते, एका व्यक्तीने जवळपास सव्वीस अर्ज भरून जे काही पैसे ते लाटल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. गव्हर्नमेंटला म्हणजे सरकारला फसवल्याचा प्रकार आपल्याला पाहायला मिळाला होता. दररोजच असे नवनवीन जे काही प्रकार आहेत ते समोर येताना पाहायला मिळते. त्यामुळे ह्या ठिकाणी जर पाहिलं तर बघा योजनेत जर गैरप्रकार होत असेल तर पहिला गुन्हा दाखल होणार, शिंदे गटाची माहिती आहे. संपूर्ण माहिती काय बघा, राज्यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या पुढच्या हप्त्याची लाभार्थी महिलांना प्रतीक्षा आहे. त्यातच आता या योजनेच्या माध्यमातून गैरव्यवहार होत असल्याचे प्रकार पुढे येत आहे. बघा पुढचा हप्ता जो आहे त्याची या ठिकाणी महिलांना प्रतीक्षा आहे. काही महिलांना पैसे आलेले आहेत, त्या महिला सांगतायत. तुम्हाला देखील चौदा ते एकोणावीसपर्यंत सर्वच महिलांना पैसे जे आहेत ते मिळून जाणार आहेत. पुढे बघा, त्यामुळे या प्रकरणात गुन्हा दाखल होणार आहे, अशी माहिती शिंदेंच्या शिवसेनेचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनी दिली आहे. संजय शिरसाट म्हणाले की लाडकी बहीण योजनेचा काही जण दुरुपयोग करीत आहेत. योजनेला खीळ बसावी असा विरोधकांचा प्रयत्न सुरू आहे. काही फॉर्मवर गाढवाचे चित्र, काही ठिकाणी विचित्र फोटो टाकलेत. पाहू शकता असा प्रकार देखील या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या फॉर्मवर आपल्याला पाहायला मिळतो. काही ठिकाणी रेडिओचे फोटो होते, काही ठिकाणी जर आपण पाहिले तर खूप वेगवेगळे फोटो पाहायला मिळत आहेत. गाडींचे फोटो, फ गाढवाचे फोटो अशा पद्धतीने आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर हा जो काही विरोधकांचा डाव आहे, पण ही योजना यशस्वी होणार, ज्यांनी गैरप्रकार केले त्यांच्यावर गुन्हे दाखल होतील. शिरसाट पुढे म्हणाले, बघा आमदार आहेत शिवसेना गटाचे शिंदे, माननीय माननीय उपमुख्यमंत्री सॉरी माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांचे आमदार शिरसाट आहेत. पुढे म्हणाले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्यात ग्रामीण भागापासून तर शहरापर्यंत यशस्वी झालेली योजना आहे. काही दलाल या योजनेचा फायदा घेण्याचा प्रयत्न करत आहेत. चुकीचे फॉर्म भरवून योजनेला बदनाम करण्याचं काम केले जात आहे. ज्या महिलांच्या नावानं अर्ज आहेत त्यांना लाभ मिळायला हवा. हे ब्लॅकमेलिंगचे प्रकार आहेत. आपले आधार लावून महिलांचे फोटो लावल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात येईल. तर बघा गुन्हा जो आहे तो दाखल करण्यात येणार आहे. अशा पद्धतीची माहिती आपल्याला पाहायला मिळाली. आता आपण पुढची माहिती पाहूया तीन हजार मिळण्यासंदर्भात. तर बघा पुढची माहिती तीन हजार रुपयांसाठीची घोषणा करण्यात आली. पाहू शकता बघा दोन महिन्यात आमचे सरकार लाडकी बहीण योजनेत तीन हजार रुपये देणार, संजय राऊतांनी दिली गॅरंटी. तर पाहू शकता बघा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी गॅरंटी दिलेली आहे, दोन महिन्यात आमचं सरकार येईल आणि आमचं सरकार आल्यावर तीन हजार रुपये देणार असल्याची गॅरंटीच त्यांनी ह्या ठिकाणी दिलेली आहे. संपूर्ण माहिती जर आपण पाहिले तर पाहू शकता बघा संजय राऊत क्लेम ऑन लाडकी बहीण योजना, पंधराशे रुपयात लाडक्या बहिणींचे काम होते का? लाडक्या बहिणींचे अनेक प्रश्न आहेत, महागाईचे प्रश्न आहेत, मुले बेरोजगार आहेत, ते प्रश्न कोणी सोडवायचे? पंधराशे रुपये दिले म्हणून मतं मिळतील या भ्रमात हे सरकार आहे, अशा पद्धतीची माहिती देखील त्यांनी दिलेली आहे. पुढे बघा, परंतु लाडक्या बहिणींनी ते पैसे घ्यावेत, कारण ते पैसे आपलेच आहेत, आपल्याच टॅक्सच्या पैशातून ते पैसे दिले जात आहेत. आता दोन महिन्यांनी आमचे सरकार येत आहे तेव्हा या योजनेत आम्ही तीन हजार रुपये देणार आहोत, असा शब्द ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी दिला. तर पाहू शकता आता थेट तुम्हाला तीन हजार रुपये जे योजनेची रक्कम वाढवून देण्याची या ठिकाणी घोषणा जी आहे किंवा गॅरंटी जी आहे ती जर आपण पाहिले तर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी दिलेली आहे. त्यामुळे तीन हजार रुपये रक्कम जी आहे ती तुमची होऊ शकते लाडकी बहीण योजनेची. त्यासोबतच माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी देखील घोषणा केली होती, जसंच आपल्या सरकारची ताकद त्या ठिकाणी वाढेल तशीच आम्ही योजनेची जी काही रक्कम आहे ती देखील वाढवू आणि त्यामध्ये जी रक्कम आहे ती पंधराशेची त्या ठिकाणी दोन हजार होईल, दोन हजारची अडीच हजार, अडीच हजारांची तीन हजार रक्कम होईल, तीन हजारांची चार हजार देखील होईल, असे देखील घोषणा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी देखील त्या ठिकाणी केलेली होती. आता पुढच्या काळामध्ये नक्कीच ही जी काही योजनेची रक्कम आहे ती वाढणारच आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी ग्वाही देखील दिली होती योजनेची रक्कम वाढवण्यासंदर्भात. तर येणाऱ्या काळामध्ये नक्कीच भविष्यामध्ये ही जी काही योजनेची रक्कम आहे ती वाढणारच आहे. पुढे जर आपण पाहिले तर बघा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केल्यापासून या योजनेबाबत एका बाजूला विरोधक टीका करत असून दुसऱ्या बाजूला मात्र या योजनेचे पैसे वाढवून देऊ असे आश्वासन विरोधक देत आहेत. यातच लाडकी बहीण योजनेचे पैसे वाढवून देण्याबाबत महाविकास आघाडीतील नेत्यांमध्ये स्पर्धा रंगल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. काही दिवसापूर्वी महाराष्ट्र दौऱ्यावर आलेले काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी लाडकी बहीण योजनेची रक्कम दोन हजार रुपये करू असे आश्वासन दिले होते. तर बघा, जर आपण पाहिले तर काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी देखील लाडकी बहीण योजनेची जी रक्कम आहे ती पंधराशेची दोन हजार रुपये करू असे देखील आश्वासन त्यांनी दिले होते. आता त्यापुढे जात संजय राऊत यांनी आमच्या सरकार आल्यास तीन हजार रुपये देऊ असा शब्द या ठिकाणी दिलेला आहे. आता बघा, संजय राऊतांचा मराठवाडा दौरा आणि पंतप्रधान मोदींवर टीका. तर बघा, जर आपण या ठिकाणी पाहिलं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी देखील या ठिकाणी शब्द दिलेला आहे की जी काही रक्कम आहे पंधराशे रुपयांची रक्कम ती आम्ही वाढवून आता तीन हजार रुपये करणार आहोत असं देखील त्यांनी दिलेलं आहे. आमचं सरकार आल्यावर आम्ही तीन हजार रुपये रक्कम महिलांना देऊ असा शब्दच त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. तर येणाऱ्या काळामध्ये किती रक्कम वाढते ते आपल्याला त्या ठिकाणी पाहायलाच मिळणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशीच अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडला तर सर्वांनी लाईक करा. पैसे मिळाले किंवा नाही मिळाले असतील तर हो लिहून पाठवा, नसतील मिळाले तर नाही लिहून पाठवा. सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा, सर्वांना माहिती कळून जाईल. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुन्हा एकदा पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.